नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज आपण जाणार आहोत पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता, नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा पुण्यातील लोक हे बाप्पाच्या आगमनाची तयारी अगदी वेगळ्या पद्धतीने करत आहेत. तर मग चला, आपणही या गणेशोत्सवाचा आनंद घेऊया. सकाळी सकाळी मस्तपैकी तयार होऊन मी PCMCवरून थेट कसबा स्टेशनपर्यंत गेली, कारण तिथे आपल्याला दर्शन होणार आहे मानाच्या पहिल्या गणपतीचे, म्हणजेच कसबा गणपती. स्टेशनच्या बाहेर निघताच अनेक गणपती रस्त्याने दिसू लागले आणि प्रत्येक गणपतीचे वेगळे आणि युनिक असे डेकोरेशन्स होते. थोडं पुढे चालत गेल्यावर कसबाचा राजा म्हणून इथे अतिशय सुंदर डेकोरेशन होते. इथे त्यांनी वेगवेगळ्या 8 गणपतींच्या प्रतिमा दर्शनासाठी स्थापित केलेल्या होत्या. जिथे बघा तिथे गणपतीच्या एकाहून एक अशा सुंदर मूर्त्या होत्या. इथून थोडं अजून पुढे गल्लीतून चालत गेले की आपण थेट पोचतो कसबा गणपतीच्या मूळ मंदिरच्या इथे. हे आहे कसबा गणपतीचे मूळ मंदिर. याच्या समोरच गणपती बसवतात. हे आहे कसबा गणपती, मानाचा पहिला गणपती, अतिशय सुंदर मूर्ती. तिथून दर्शन घेऊन निघालेच तोपर्यंत पाऊस सुरू झाला. पुणे म्हटलं म्हणजे कधी पाऊस काही सांगता येत नाही. हे आहे पुण्यातील लालबाग महल. रस्त्याने खूप असे गणपतीचे मंडळ लागले, जिथे मी दर्शन घेतले आणि मग सरळ निघाले दगडूशेठच्या मंदिराकडे. यावर्षी गर्दी थोडी जास्तच होती. थोडं पुढे चालत गेले आणि मग फायनली मी पोहोचले दगडूशेठ गणपती मंदिरकडे. हे दगडूशेठचे मूळ मंदिर आहे. वर्षभर गणपती बाप्पा इथंच असतात. या वर्षीचे डेकोरेशन हे श्री पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ यावर आधारित होते. अतिशय सुंदर असा देखावा होता.
दर्शन घेऊन निघालेच की लागले काका हलवाई. मग म्हटलं चला आज जाऊन थोडी पेटपूजा करून घेऊया. इथे खूप सारे फरसाणचे ऑप्शन होते आणि मोदक तर तुम्ही बघूच शकता किती मोठे मोठे होते. मग नाश्त्यामध्ये मी घेतली कोथिंबीर वडी, ढोकळा, कचोरी, समोसा, त्यांची स्पेशल मिठाई म्हणून काहीतरी सँडविच होते ते घेतले आणि फायनली उकडीचे मोदक. पोटभर नाश्ता करून मग परत प्रवास सुरू केला आणि रस्त्यात अजून एक गणपतीचे दर्शन झाले. तिथून निघून पुणेकरांच्या या गाडीला क्रॉस करून पुण्यातील गल्ल्यांमधला प्रवास सुरू ठेवत मी सरळ पोहोचले या बॉडीवाल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे. अगदी युनिक अशी मूर्ती इथं स्थापित केलेली होती. त्याचबरोबर पुणेरी पाट्यांचेही दर्शन झाले. पुणे आणि पुणेरी पाट्या. त्यानंतर दर्शन घेतले मानाच्या दुसऱ्या गणपतीचे, तांबडी जोगेश्वरी गणपतीचे. त्यानंतर जसं जसं मी पुढे जात होते तसं तसं मला वेगवेगळ्या गणपतींचे दर्शन होत होते आणि अगदी एकाहून एक सुंदर मूर्ती आणि ते डेकोरेशन हे रामायणवर आधारित असं केलेले होते. तिसरा मानाचा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम गणपती. या गणपतीची अतिशय सुंदर अशी मूर्ती होती जी उंदरावर स्थापित होती. हा आहे चौथा मानाचा गणपती, तुळशीबाग गणपती. यावर्षी इथे वृंदावनवर आधारित असे डेकोरेशन करण्यात आले होते. अतिशय सुंदर आणि मनमोहक असे दृश्य होते. त्यापुढेच एका गणपतीचे माऊलीचे डेकोरेशन अतिशय सुंदर होते.
हे आहे तुळशीबाग. येथे इतके दुकानं बघून शॉपिंग करायची खूप इच्छा होत होती, पण खूप कंट्रोल करावं लागेल. हा आहे केसरी टिळक वाडा. येथे आहे मानाचा पाचवा गणपती. पुण्यात गणेश महोत्सवाची सुरुवात इथूनच झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया! अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथे संपत आहे. तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Have a nice day, take care, see ya.